गावाकडची पालक शेपूची मिक्स भाजी एकदम कमी साहित्यामध्ये बनवलेली आहे. ती पण आईच्या हाताची चव म्हणजे काही विशेष नसतो, खायला पण छान लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघितला ना, तुम्ही पण अशी खेड्याची पारंपरिक पद्धतीने भाजी बनवू शकतात. जवळजवळ आईंचा अनुभव 40 वर्षांचा आहे. नक्की व्हिडिओ बघा.
नमस्कार बाळांनो, मी आज करीत आहे पालक शेपूची भाजी. बाजारातून आणली, कवळी लचलचीत आहे पहा.
आईंची हाताची भाजी खाशाल तर तुम्ही बघतच राहशाल. अशी रेसिपी करणारे आई आपल्या बघा. छान अशी बारीक शेपू पालक आता चिरून घेता येळ्याने आणि आता मग ते चिरून बिरून घेतले ना, याच्यावर काही फवारे आपले मारेला असतात शेतामध्ये ते माव्या बिव्याचे, कारण की ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. गरम पाण्यामध्ये घ्याने किंवा साध्या पाण्यामध्ये पण धुवून घ्यायची. आजी म्हणजे आईंच्या हाताची ही भाजी तुम्ही पाहतच राहशाल अशी बनवणार आहे बघा. एकदम सरभरीत भाजी. त्या सांगेल तुम्हाला घट्ट करायची, पिवळी करायची का सुकी करायची.
मध्यम करायची, भाकर चुरून खाजूगी. लय गट्ट्या नाही, लय पातळ नाही, मध्यम.
10 रुपयाच्या जोडीमध्ये बघा किती एक टायमाचं आपलं कालवण पण होऊ शकतं. आणि तेच 10 रुपयाचे आपण इकडे तिकडे रेस्टॉरंट्समध्ये वडापाव खाण्यासाठी वाया घालतो, तेवढेच आपले जीवनसत्वे आपल्याला पालकमधून भेटतात बघा. आजी म्हणजे आई बघा किती अनुभवी, टेक्निक ना कशा भाजीपाला घेतात, एकदम पौष्टिक असा भाजीपाला. आणि इकडे त्यांनी पहिल्यांदा चपाती करून घेतली बघा. हे बघा आईने किती मस्त डोकं लावले. आता ना आपली ती पिठाची होती ना, पीठ मळून गेलं होतं ना, त्याच्यामध्येच आता पालक शेपू धुवून घेत आहे पाणी टाकून स्वच्छ.
नाही.
लसूण.
हा लसूण परतू परतू घ्यायचा.
आणि आपली चुलीवरती एकदम छान अशी पालक शेपूची मिक्स भाजी होणार आहे.
आपल्या चुलीवर एकदम भारी पालक शेपूची मिक्स भाजी होणार आहे, तिला लई चव येणार आहे. आता जिरे पण टाकणार आहे लसूण परतल्यावर.
खूप छान असा लसूणाचा वास सुटलाय बघा, इथे सुगंधित वास येतोय मस्तपैकी बघा, एकदम छान. आता आई बघा लसणाला एक तेलामध्ये परतून घेत आहे. या ठिकाणी आपले शेंगदाणे फोडून घेतले. इथे पालक आपण डायरेक्ट परातीमध्ये कापून चिरून पाण्यामध्ये धुवून टाकलेले आहे, ठेवलेले आहे.
पुढे आता आहे ना
जिरे टाकले बघा आईने.
ही भाजी बनवली. या.
आता पालक शेपू टाकलेले आहे कढईमध्ये. काही इथे पण आहे. मावताई पण आपली रेसिपी बघताय बघा. मावताई डायरेक्ट लाईव्ह रेसिपीच्या वेळेस या त्या टायमिंग सर्व टाकून घेतली का मिक्स करून घ्यायची ती आपल्याला.
सर्व टाकून घेतली. आता आपण मिक्स करून घ्यायची. जिरे लसूण त्याला माखला पाहिजे. नंतर त्याची वाफ दाबायची. मस्त आहे बाय. लई कवळी नुसती मिरची दावसा लगेच शिजणार आहे. जाळ सुद्धा तेवढा भारी चालू आहे. चुलीवर लय पटक्यात होते. तर शिजल्यावर आहे ना.
हे बघा, आता आई तुम्हाला सांगेलच आता पाणी टाकायचंय का तसेच ठेवायचे?
पाणी थोडंसं पाणी टाकायचं शिजायपुरतं. त्याची वाफ दाबी ती शेंगदाणे भरून घेते. झाकण ठेवते ना.
वाफ दाबली बघा आईंनी. प्लेट ठेवून मस्तपैकी भाजी आता लवकर शिजन वाफ दाबली तर प्लेट ठेवल्यावर.
हे 5, 10, 12 मिरची टाकली.
मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकून घेत आहे बघा.
याला मीठ टाकायचं.
जवळजवळ 1-1.5 चमचा मीठ घ्या तुम्ही. 4 माणसाची भाजी होणार आहे सरबरीत अशी.
या बा शेंगदाणे पण टाकायचे आता पहा. झालं.
शेंगदाणे टाकले का मग ती खायला पण स्वादिष्ट लागते. सगळे अर्धा करणार आहे का आई सांगेल तुम्हाला आता.
आता ती ना थोडी बारीक दळायची, पातळ बनवायची थोडीशी.
थोडंसं पाणी टाका. आईने आता वाफ काढली बघा. या ठिकाणी आता त्यांनी शेंगदाणे, मिरच्या आणि मीठ टाकलं होतं बारीक, ते बारीक करून घेतलंय. आपली सरभरीत ही पालकची भाजी चांगली शिजली.
थोडीशी घोटून घेते ना.
आता पळीना बारीक करून घेत आहे, म्हणजे गोटून करून घ्या, गोटून.
चिकटपणा येतो गोटल्यावर.
म्हणजे याच्यामध्ये ना पळीनं दाबून घेतली का आपली भाजी ना बारीक होते. म्हणजे हे बघा अशी बारीक, तिचे जास्त देठ राहते ना ते थोडेसे चपून जातात, पाणी निघून त्याच्यातलं बघा. आता लगेचच आपल्याला हे टाकायचं बघा. इथे शेंगदाण्याचं आपण बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये ते मिरच्या ते. म्हणजे मिरच्या आणि शेंगदाण्याचं ते टाकलं ना, चांगली उकळून द्यायची आता आपल्याला भाजी पालकची 5 ते 10 मिनटं चांगली, तेवढंच जाळ लागेल तेवढंच रपसप उकळी येईन तिला.
पालकच्या भाजीला हळद नाही टाकते म्हणा, भाजीपाल्याला हळद नाही टाकते.
शेडूकपणा येतो मग त्याच्यात.
भाजीपाल्याला हळद टाकून नये.
बघा छान अशी आपली पालक शेपूची भाजीला उकळी आलेली आहे. आईंनी जर बनवलेले आहे म्हणजे स्वाद हिचा चांगला आणि खायला पण खमंग झणझणीत असते. एकदम कमी साहित्यामध्ये ही गावाकडची भाजी बनवलेली आहे. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.